आज लोकसभेची निवडणूक आहे, प्रचाराचे मुद्दे वेगवेगळ्या पद्धतीने भरकटले जात आहेत. टीका केली जाते की 15 वर्षामध्ये मी काय केलं. आज मला तुला आवर्जून सांगावं असं वाटतं, हा सगळा जो खेड सिन्नर रस्ता आहे, मी कमलजा देवीची शपथ घेऊन सांगतो की हा रस्ता फक्त आणि फक्त मी पाठपुरावा केला, भांडलो, केंद्र सरकारबरोबर भांडलो, काँग्रेसच्या केंद्रीय मंत्र्याबरोबर भांडलो. एवढी हमरी तुमरी झाली होती 2008-2009 ला मंत्र्याच्या केबिनमध्ये बसून मी सांगितलं की या रस्त्याला तुम्ही बीओटी तत्वावर घ्या, त्याला मान्यता द्या. त्यावेळेला त्यांनी दिला नाही. मी चार शब्द रागाने बोललो, फार एकदम भांडणं झाली. शेवटी ते म्हणाले नाही देणार. मी त्या मंत्र्याच्या ऑफिसमध्ये सोफ्यावर मांडी घालून बसलो, म्हटलं जोपर्यंत मंजुरी मिळत नाही तोपर्यंत मी उठणार नाही. आणि अशा प्रकारे त्याच्यानंतरच्या 3 आठवड्यामध्ये त्या रस्त्याला मंजुरी मिळाली आणि त्याचं काम चालू झालं. 2008ला हा रस्ता मंजूर झाला, परंतु त्याचा डीपीआर तयार करायला 4 वर्ष गेली. 2012ला अंतिम डीपीआर तयार होऊन 13ला टेंडर झालं. संपूर्ण खेड पासून सिन्नर पर्यंत ह्या रस्त्याचं टेंडर 2013ला झालं. आज कोणी काही सांगो, त्यात पाचही बायपासेस, सगळे बायपासेस 2013लाच त्याच्यामध्ये समाविष्ट होते. हे सगळे कागदोपत्री पुरावे आज माझ्याकडे आहे. पण काही लोकांना सवय आहे, मी 15 वर्षात काय केलं, तुम्ही 15 वर्षात काय केलं. अरे बाबा, मी 15 वर्षात काय केलं सगळ्या जनतेला माहिती आहे. फार अगदी भोसरीपासून तुम्ही आळे फाट्यापर्यंत जा, इकडे भीमाशंकरापासून तांदळे गावापर्यंत जा, इनामगावापर्यंत जा, प्रत्येक गावामध्ये माझी कामं आहेत, प्रत्येक गावामध्ये कामं आहेत. मला त्यांना स्पष्टपणे एक विचारायचं आहे की तुमची कामं दाखवा.